पाणी असून लोकांना पाणी मागण्याची पाळीच आली नाही पाहिजे, त्याच्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची ही नितांत गरज झालेली आहे. शासकीय योजनांचा पाठपुरावा करत असताना शासकीय योजना लोकांच्यापर्यंत पोहोचल्याच नाहीत, म्हणून त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून जनजागृती करणं किती गरज आहे. पैसे सरकारचेच आहे, सरकारच पैसे देणार आहे, परंतु आपण जर जनजागृती केली तर त्या लोकांना निश्चित लाभापासून जे लोक वंचित राहतात त्यांनासुद्धा खऱ्या अर्थानं त्याच्या निमित्तानं आपल्याला लाभ देता येईल नाही. ही भूमिका या निमित्तानं खऱ्या अर्थानं करायची. अनेक विकास कामांचे आपल्यापासून बाकीच्या ठिकाणचे बायपास झाले. पंचतारांकित एम आय डी सी आपण म्हणतो, नुसते आपल्यात एम आय डी सी झाली, परंतु आपल्या किती लोकांना काम आहे. भंगार जमा करणं म्हणजे आपलं काम नाही, तिथं काम आपल्याला लागली पाहिजे. शिकलेली पोरं, सुशिक्षित मुलं राहिलेली आहेत, प्रत्येकाचा ट्रेड झालेला आहे, तरीसुद्धा त्याला त्या ठिकाणी नोकरी मिळत नाही. नोकरीसाठी कोणीच अट्टहास धरत नाही. मला काम मिळालं पाहिजे ना मला दोन पैसे मिळाले पाहिजे, ही राजकर्त्याची भूमिका नसली पाहिजे. मला लोकांसाठी ही इंडस्ट्री निर्माण केलेली आहे, माझी शिकलेली मुलं त्याच्यात लागलेली पाहिजेत. जो ज्याचा ट्रेड झाला आहे त्याच्याप्रमाणे त्याला नोकरी मिळावा, अशा प्रकारची त्याला नोकरी मिळाली पाहिजे. आज सगळीच मुलं वंचितवाणी फिरतात, म्हणजे काहीच नाही, त्याला पुढं काय दिसतंय, सगळा प्रवास त्याचा अंधारातून चालू आहे. असं तुम्ही सांगा, शिरूर आणि हवेलीतली माणसं एवढी मोठी एम आय डी सी असून सुद्धा शाश्वत त्याला नोकरी कोणीच द्यायना.